नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपल्यासोबत ज्यांनी नुकताच शरदचंद्रजी पवारचे खास इथले पैलवान म्हणून जे ओळखले जात होते सोलापूर जिल्ह्यातले, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला. त्या ठिकाणी अनेक प्रश्न सोलापूर जिल्ह्याच्या आशेनं बघत असणारा विठ्ठल कारखाना तो जो दर ठरवेल त्याच आजूबाजूने जे असणारे कारखाने त्यांना दर ठरवावा लागत होता. आपल्यासोबत अभिजित पाटील आहेत. आबा, आम्हाला सांगा, या ठिकाणी तुमच्याकडे बघून आसपासचे जे कारखाने होते त्यांचा दर ठरत होता, परंतु आता ती चुरस आम्हाला दिसणार का?
नक्कीच. माझी बांधिलकी ही माझ्या सर्वसामान्य शेतकरी सभासदाची आहे आणि शेतकरी सभासदाला दराची स्पर्धा ही अखंडित राहावी म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला आहे. का आज 3000 रुपये भाव दिला आहे तर त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आज आपण सगळी परिस्थिती बघतोय. मला 3500 द्यायचा आहे आणि पण कारखाना चालू असला पाहिजे आणि कारखान्याला त्या ठिकाणी आधार असला पाहिजे, म्हणून हा आम्ही डिसिजन घेतला आहे. उद्याच्या काळामध्ये ही स्पर्धा अजून चांगल्या पद्धतीनं राहील. काट्याच्या बाबतीत आम्ही हीच भूमिका कायमस्वरूपी ठेवू आणि शेतकरी सभासदाला दिलासा देऊन ह्या दराची स्पर्धा उच्चांकी दर देण्याची आम्ही स्पर्धा कायम चालू ठेवू.
पण या ठिकाणी तुम्ही बघताय, मागच्या वेळेस तुम्ही निवडणूक सहकारी म्हणून लावली होती, त्याच पद्धतीने पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे, या दरामध्ये चुरस होणार का यंदा?
हो, नक्कीच चुरस करतोय, त्याच्यापेक्षा चांगला दर देऊ शकतो आपण.
राहता राहिला प्रश्न, तुम्ही अकलूजच्या सभेमध्ये ज्यावेळेस प्रवेश केला मोहिते पाटलांनी त्यावेळेस एक मला कुठेतरी आधार आलाय, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, त्याबद्दल काय सांगा?
नाही, महत्त्वाचं अभिजित पाटील आमदार होण्यापेक्षा माझ्या शेतकरी सभासदाला 2 रुपये जास्त मिळून त्या शेतकरी सभासदाच्या चेहऱ्यावर जो आनंद फुलणार आहे ही माझ्या आमदारकीपेक्षा खूप मोठा आहे आणि तो आनंद मला द्यायचा आहे शेतकरी सभासदाला. मला शेतकरी सभासदांनी निवडून दिले हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याशी प्रामाणिक राहू. आमदारकी येत राहील, जात राहील, दर 5 वर्षात निवडणूक असती आणि ते पण संधी आपल्याला मिळेल सगळ्या सभासदा आशीर्वादानं.
परंतु या ठिकाणी आपण बघतोय की आम्ही ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्ट घेतले होते, तुमचा कार्यकर्ता ह्यात सगळ्यात डायव्हर्ट होता, म्हणजे वेगळा होता. शरदचंद्रजी पवार साहेबांचालाच आम्ही तुतारीलाच मतदान करणार, अभिजित सांगतील, त्या मतदारांचं काय आता?
नक्की काय आहे की प्रत्येक गोष्ट आपण बघताय की मतदार हा त्या त्या पक्षाची त्या त्या ह्याची भूमिका बजावत असतो. आज काही मतदार जो असतो तो गटाची भूमिका घेतो. हा विठ्ठल कारखान्याचा मतदार जो आहे तो विठ्ठल कारखाना ज्या पद्धतीने भूमिका घेतो तशी भूमिका घेतो. आणि मागच्या काळामध्ये आपण बघितलं तर मी निवडणुकीला जेव्हा विठ्ठलच्या उभा राहिलो त्यावेळेस मी कुठल्याच पक्षात नव्हतो आणि मग पक्षात नसताना त्या ठिकाणी निवडून दिलं होतं. मग त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर काही घटना घडल्या, सगळ्यांनी बघितल्या, परंतु विठ्ठल कारखान्याचा सभासद हा विठ्ठल कारखान्याशी प्रामाणिक आहे आणि तो ह्या निवडणुकीत देखील. परंतु हा निर्णय घेताना आम्ही सगळ्याला विश्वासात घेतलं, विचारलं, सगळ्याशी सुसंवाद केला आणि त्या ठिकाणी तो निर्णय आम्ही घेतला आहे आणि सगळ्यांच्या मतानं निर्णय घेतला आहे. आणि मुळात म्हणजे हा विठ्ठल कारखान्याचा परिवार आहे, हा एक आम्ही त्या ठिकाणी जिव्हाळ्याचं नातं आहे आणि आम्ही एकमेकाला मनापासून ओळखतो. त्या लोकांनी मनापासून मला स्वीकारले, त्यामुळं त्यांच्या मनात जी काय आहे, माझ्या मनात काय आहे, ही एकमेकाला आधार देत ही पार्टी पुढे चालली आणि आधाराच्या जीवावरती, एकमेकाच्या विश्वासाच्या जीवावरती नक्की आम्ही ह्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते या दोघांनाही मताधिक्य देऊ अशी मला खात्री वाटते.
नक्कीच या ठिकाणी आबांना आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केले. आमदार आणि जे काही मतदारांची भूमिका आहे ते या ठिकाणी आपल्याला समजले. आपल्यासोबत तुम्ही चर्चा केली, धन्यवाद.